जिंदगी में आकर कोई हंसता है तो कोई रोता है, जिंदगी में आकर कोई हंसता है तो कोई रोता है. जिंदगी ना हंसने वाले की अच्छी है ना रोने वाले की अच्छी है, जिंदगी तो उसकी अच्छी है जो दूसरे के लिए कुछ करता है. नमस्कार, आज 9वी बचे विद्यार्थी तुमच्यासमोर परिपाठ सादर करत आहे.
नमस्कार, माझे नाव राऊत आशिष, वर्ग 9वी ब, पंचांग. केव्हा दिवस उगवतो, केव्हा दिवस मावळतो, कोणता वार आणि कोणती तारीख हे आपल्याला पंचांगाच्या माध्यमातून समजतं. म्हणून आजचा पंचांग घेऊन येत आहे मी. दिनांक 6/2/2025, वार गुरुवार, तिथी नवमी, मराठी महिना मार्ग, इंग्रजी महिना फेब्रुवारी. धन्यवाद.
आजकालच्या जगात माणसांच्या मनातील चांगले विचार कमी होऊन वाईट विचारांना येण्यास सुरुवात होत आहे. त्या वाईट विचारांना नष्ट करण्यासाठी चांगल्या विचारांची गरज लागते. म्हणून मी कुमारी तवले धनश्री, 9वी बची विद्यार्थिनी, तुम्हाला आजचा सुविचार सांगत आहे. सुविचार: माफी मागून छोटं व्हा, पण खोटं बोलून कधीच मोठं होऊ नका. सुविचाराचा अर्थ, आपली चूक असेल तर माफी मागून मन मोकळं करा, कारण जर आपण खोटं बोललो तर तोच प्रश्न आपल्या मनाला सारखा लागतो. त्यामुळे जे आहे ते खरं बोलून खोटं व्हा, पण खोटं बोलून कधीच मोठं होऊ नका. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव बहिर प्रताप, वर्ग 9वी ब. मी आजचे दिनविशेष सांगत आहे. उगवणाऱ्या प्रत्येक दिवशी काही ना काही घटना घडून गेलेली असते आणि त्या उगवणाऱ्या प्रत्येक दिवसाला काही ना काही महत्त्व असते आणि म्हणून घडून गेलेल्या घटनांना उजाळा देण्यासाठी मी आजचे दिनविशेष सांगत आहे. 1932 प्रभातचा अयोध्येचा राजा हा बोलपट मुंबईच्या कृष्णा या चित्रपटगृहात प्रदर्शित झाला.
आजच्या ठळक बातम्या. जगाच्या कानाकोपऱ्यात दररोज काही ना काही घडत असते, तेच आपल्याला प्रसारमाध्यमाद्वारे समजत असते. म्हणून आजचे बातमीपत्र घेऊन येत आहे मी अश्विनी भिल्लारे. आजच्या ठळक बातम्या. दिल्ली विधानसभेसाठी शांततेत मतदान. मुख्यमंत्र्यांचा बीड जिल्हा दौरा संपन्न. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कुंभमेळ्याला दिली भेट. धन्यवाद.
माझे नाव कृष्णा शिवाजी शिंदे, वर्ग इयत्ता 9वी. मी सांगत आहे हिंदी शब्द. शब्दसंपदा वाढवण्याकरिता समानार्थी विरुद्धार्थी शब्द पाहणे आवश्यक आहे. शब्दामुळे आपली भाषा समृद्ध होते. याकरिता मी आज हिंदी शब्द सांगत आहे. आज का हिंदी शब्द उजाला, प्रकाश. धन्यवाद.
माझे नाव निखिल नवनाथ तोर, वर्ग 9वी ब. मी आज तुम्हाला म्हणीचे महत्त्व सांगणार आहे. मराठी भाषेतील म्हणीचे महत्त्व असे आहे की यातून अनुभव सांगितले जातात आणि सल्ला दिला जातो. अशीच एक मराठी म्हण मी तुम्हाला सांगत आहे. आजची म्हण, नाचता येईना अंगण वाकडे. याचा अर्थ एखादं काम करायचा कंटाळा येत असेल तर ते टाळणे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव बिटे सचिन, वर्ग 9वी ब. मी आज तुम्हाला गणित सूत्र आणि विज्ञान संज्ञा सांगणार आहे. गणितसारखा विषय सोपा करायचा असेल तर आपल्याला गणित सूत्र माहीत असणे आवश्यक आहे. तसेच आजच्या जीवनामध्ये विज्ञानाचे अनन्य साधन महत्त्व आहे. विज्ञानाचे महत्त्व जाणून घेण्यासाठी आपल्याला विज्ञान संज्ञा माहीत पाहिजे. तर आजचे गणित सूत्र आणि विज्ञान संज्ञा सांगत आहे. गणित सूत्र: वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर स्क्वेअर. विज्ञान संज्ञा नायट्रोजन एन. धन्यवाद.
आजची बोधकथा संस्काराशी नाते जडे, बोधकथेतून घेऊ धडे. संस्काराशी नाते जडे, बोधकथेतून घेऊ धडे. कथा म्हणजे गोष्ट किंवा कहाणी, परंतु बोधकथा म्हणजे ज्या गोष्टीतून चांगले शिकायला मिळते, चांगले अनुभवायला मिळते. आणि अशीच एक बोधकथा मी आदिती यादव, 9वी बची विद्यार्थी सांगणार आहे. आजची बोधकथा. बोधकथेचे नाव वेळेचे महत्त्व. पावसाळा जवळ आला होता, म्हणून एक शेतकरी आपल्या घरावरील छताची कौले बसवत होता. तेवढ्यात एक माणूस त्याच्या अंगणात आला. शेतकऱ्याचं त्याच्याकडे लक्ष नव्हतं. त्या माणसाने शेतकऱ्याला मोठ्याने हाक मारली, "अहो दादा, जरा खाली उतरता का? माझं तुमच्याकडे एक काम आहे." शेतकरी शिडीवरून खाली उतरला. माणसाजवळ येऊन त्याने विचारले, "बोला, काय काम आहे? लवकर बोला, हातातलं काम अर्धवट टाकून आलोय मी. काय ते लवकर सांगा." तो माणूस म्हणाला, "दादा, मी भिकारी आहे. मला भूक लागली आहे. मला खाण्यासाठी अन्न हवं आहे." शेतकरी म्हणाला, "चल माझ्यासोबत, आपल्याला आता काहीतरी खायला मिळेल." तो भिकारी शेतकऱ्यासोबत घराच्या छतावर गेला. शेतकऱ्याने भिकाऱ्याला आपल्यासोबत काही कौले बसवायला लावली. नंतर त्याला म्हणाला, "जा आता, माझं कामाचा खोळंबा तू केलास, तेवढं काम तू केलं आहेस, पण मला जेवण आता माझ्याजवळ काहीच नाही. मी तुला कोणतीच मदत करू शकत नाही." हे ऐकताच भिकारी चिडून म्हणाला, "जर हेच सांगायचं होतं तर खालीच सांगायचं ना, वर कशाला घेऊन आलात?" शेतकरी म्हणाला, "अन्नच मागायचं होतं तर खाली कशाला बोलवलंस? तू जसा वागलास तसाच मी वागलो. दुसऱ्याच्या कामाचं आणि वेळेचं महत्त्व तर तुला कळलं पाहिजे, हे लक्षात ठेव. कळलं का? पुन्हा असं करू नकोस." असे म्हणून शेतकऱ्याने त्याला खायला दिले. तात्पर्य, आपण दुसऱ्याच्या कामाचं आणि वेळेचं महत्त्व जाणलं पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव भोईर प्रताप, वर्ग 9वी ब. मी आजचे इंग्लिश ग्रामर सांगत आहे. आपल्याला इतर विषयांबरोबरच इंग्रजी विषयही सोपा वाटावा म्हणून इंग्रजी विषयाचा पाया भक्कम होण्यासाठी आपल्याला इंग्रजी शब्दाबरोबरच इंग्रजीचे छोटे छोटे वाक्य म्हणून मी आजचे इंग्लिश ग्रामर सांगत आहे. Future progress tense: Ravi will be sing a song. S plus to shall plus V plus ING plus O. Vocabulary: journey, प्रवास. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अतुल शिंदे. मी इयत्ता 9वी बचा विद्यार्थी आहे. विविध स्पर्धा परीक्षासाठी सामान्य ज्ञान आवश्यक आहे. सामान्य ज्ञानामुळे आपल्याला संपूर्ण जगाची माहिती प्राप्त होते. म्हणून मी आज तुम्हाला सामान्य ज्ञानाचे काही प्रश्न विचारत आहे. अमेरिकेचे कोण आहेत? Donald Trump. Natsamrat या नाटकाचे लेखक कोण आहेत?
नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण आहेत? विष्णू वामन शिरवाडकर. ना. सी. फडके यांचे कोणत्या साहित्य प्रकारात महत्त्वाचे योगदान आहे? ना. सी. फडके यांचे कोणत्या साहित्य प्रकारात महत्त्वाचे योगदान आहे? कादंबरी. आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा ही काव्यपंक्ती कोणी रचली? जगदीश खेबुडकर. नेपाळ या देशाची राजधानी कोणती? काठमांडू. धन्यवाद.
मी आजचा जोक सांगणार आहे. असं म्हटलं जातं की हसल्याने आयुष्य वाढतं. तुमचं आमचं आयुष्य अधिक वाढावं म्हणून मी इयत्ता 9वी ब ची विद्यार्थिनी तनुजा अरुण सुर्वे एक हास्यमय विनोद सांगत आहे. एक गुरुजी, बाळा रोहन, खाली दिलेले अंक इंग्रजीत म्हणून दाखव. अंक 70, 82, 88, 99 होते. रोहन तोतरा होता, त्याला बोलता येत नव्हतं नीट. त्याच्यामुळं तो म्हणला, शेवंती येती तू येती येती येत नाही ती नाही. रोज कमीत कमी एका अनोळखी माणसाकडे बघून हसा, म्हणजे ती व्यक्ती त्यांचे सगळे टेन्शन विसरून फक्त हा विचार करेल की हे रताळं नेमकं होतं तरी कोण. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव शुभम नवनाथ गायकवाड. आजचे पाठांतर. झुकेल माझ्या पुढे हे आकाश भव्य, दावणीत बांधून ठेवीन हा सूर्य. स्वागतात असेल माझ्या तारकांची रोषणाई, जिंकणार आहे मीच उद्याची लढाई. चला रोखूया जबरदस्त ऐकूया गीत. जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, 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 देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं. चंद्र सूर्य डोळ तुझं, आभाळ हे बाळ तुझं, चंद्र सूर्य डोळ तुझं, आभाळ हे बाळ तुझं, झुलू झुलू पाणी जणू खुलू खुलू चाळ तुझं, झुलू झुलू पाणी जणू खुलू खुलू चाळ तुझं, जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं. तुझ्या इना संसार यो तुझ्या इना संसार ह्यो कडुजार झाला, नाव तुझं घेतलं नि गोड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, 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 देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं. धन्यवाद.
पुस्तक हा मानवाचा चांगला मित्र आहे. एक एक उत्तम पुस्तक आपले जीवन बदलू शकते. म्हणूनच मी आज तुम्हाला स्वराज्य साथी जिजाऊ या पुस्तकाची माहिती सांगणार आहे. माझं नाव सिद्धेश्वर मस्कर, वर्ग 9वी ब. राष्ट्रमाता जिजाऊ या वीरकन्या, वीरपत्नी, वीरस्त्रीय, वीरमाता, वीर आजी, वीरप्रियका, वीरज्ञानी, वीर महाराणी, वीर भगिनी असणाऱ्या त्या एकमेव व्यक्तिमत्व हे जिजाऊ हे केवळ शिवरायांच्या मातेश्री नाही तर संबंध स्त्रिय समूहांच्या मानवाच्या प्रेरक आहेत. जिजाऊचे हे प्रेरक रूप समजून घेऊन वाटचाल करण्याची गरज आहे. त्यातूनच वर्तमानातील ज्ञानाचे शिखर गाठता येईल. जिजाऊवर हजारो पुस्तके लिहिली गेली. जिजाऊवर हजारो पुस्तके लिहिली गेली पाहिजेत. विविध भाषांमधून त्यांच्या चरित्र प्रचार प्रसार झाला पाहिजे. स्त्रियांच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण होऊन शिवरायांची प्रेरणा त्या आपल्या मुला मुलींना देऊ शकतील. डॉ. संजय गायकवाड यांनी हे चरित्र लिहून खूप महत्त्वाचे शिवकार्य केले आहे. नवीन वाचकांना जिजाऊचे जीवनकार्य थोडक्यातच पुस्तकातूनच कळणार आहे. ही जमची बाजू आहे. शिवरायांच्या गुरु व सर्वश्रेष्ठ राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांचे आहेत. सन्मानप्रमाणे सिद्ध करून सत्य व वास्तव इतिहास मांडला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी ओम वाघमारे, 9वी बचा विद्यार्थी. जगामध्ये अनेक महान शास्त्रज्ञ झालेले आहेत. त्यांनी मानव जीवनामध्ये उपयोगी होणारे शोध लावलेले आहेत. या शास्त्रज्ञाविषयी माहिती असणे आवश्यक आहे. म्हणून मी आज तुम्हाला निकोला टेस्ला या शास्त्रज्ञाची माहिती सांगत आहे. निकोला टेस्ला यांचा जन्म 10 जुलै 1856 रोजी स्मिलजान ऑस्ट्रिया साम्राज्य म्हणजेच सध्याचे क्रोएशिया येथे झाला. निकोला टेस्ला हे वीज प्रणालीचे जनक मानले जातात. त्यांनी विजेचा सुरक्षित आणि परिणामकारक वापर शक्य केला. त्यांनी टेस्ला कॉईल नावाचे उपकरण तयार केले, जे आजही रेडिओ तंत्रज्ञानात वापरले जातात. आजच्या वायफाय आणि वायरलेस पॉवर ट्रान्समिशनसारख्या तंत्रज्ञानावर त्यांचे संशोधन आधारस्तंभ आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव काळे ओमकार. मी 9वी बचा विद्यार्थी. जीवनामध्ये नैतिकता खूप आवश्यक आहे. नैतिकतेमुळे आपल्याला सुख, समृद्धी व आनंद मिळतो. म्हणून मी आज काही नैतिक मूल्य सांगत आहे. नंबर 1, संवेदनशीलता. प्रत्येक विद्यार्थ्याच्या अंगी संवेदनशीलता असली पाहिजे. नंबर 2, श्रमप्रतिष्ठा. प्रत्येक काम हे महत्त्वाचे मानले पाहिजे. नंबर 3, वक्तशीरपणा. वक्तशीरपणा म्हणजे कुठल्याही वेळेचं महत्त्व असले पाहिजे. नंबर 4, नीटनेटकेपणा. विद्यार्थ्याने वैयक्तिक स्वच्छतेचे महत्त्व मानले पाहिजे. नंबर 5, स्त्री पुरुष समानता.
कोणत्याही क्षेत्रात स्त्री आणि पुरुष एकसमान असावेत. नंबर 6, वैज्ञानिक दृष्टिकोन. कोणतीही घटना ही विज्ञानाच्या दृष्टिकोनातून बघितली गेली पाहिजे. नंबर 7, सर्व धर्म सहिष्णुता. मानव हाच खरा धर्म आहे असे मानले पाहिजे. नंबर 8, सौजन्यशीलता. वडीलधाऱ्या किंवा गुरुविषयी मनात आदर असणे महत्त्वाचे आहे. नंबर 9, राष्ट्रभक्ती. राष्ट्राविषयी प्रेम मनामध्ये असले पाहिजे. नंबर 10, राष्ट्रीय एकात्मता. आपण सगळे एकजूट आहोत असे मानले पाहिजे. धन्यवाद.
माझे नाव विशाल जाधव, वर्ग 9वी ब. छोट्या या आयुष्यात खूप काही हवं असतं, पण पाहिजे तेच नसतं. म्हणून असंख्य चांदण्या भरून आलेल्या आपल्या आभाळात रिकाम असतं. हव्या असलेल्या सगळ्याच गोष्टी माणसाला मिळत नसतात, पण न मिळणाऱ्या गोष्टी माणसाला का हव्या असतात? म्हणून म्हणतात, जीवन एक खेळ नव्हे, फुकट मिळालेला वेळ नव्हे. जीवन एक कोडं आहे, सोडवायला तितकेच थोडे आहे. म्हणून जीवनासारखे काही मजेदार कोडे घेऊन येत आहे मी. आठवड्यातील 7 वारांव्यतिरिक्त अजून 3 दिवसांची नावे सांगा. आठवड्यातल्या 7 वारांव्यतिरिक्त अजून 3 दिवसांची नावे सांगा. काल, आज, उद्या. अशी कोणती जागा आहे जिकडे रस्ता आहे पण गाडी नाही, जंगल आहे पण झाड नाही आणि शहर आहे पण पाणी नाही? बरोबर. नकाशा. असं काय आहे ज्यामध्ये सर्व काही लिहिलेलं असतं पण ते कोणीही वाचू शकत नाही? असं काय आहे ज्यामध्ये सर्व काही लिहिलेलं असतं पण ते कोणीही वाचू शकत नाही? भाग्य. अशी कोणती संपत्ती आहे जी वाटल्याने वाढते? अशी कोणती संपत्ती आहे जी वाटल्याने वाढते? बरोबर, ज्ञान. धर ना.
नमस्कार, मी आजचा श्लोक सांगणार आहे. समर्थ रामदास स्वामींनी मनाचे श्लोक लिहिले. श्लोक म्हटल्यानं मन शांत व प्रसन्न होतं, म्हणून मी आज एक सुंदर श्लोक सांगत आहे. गणाधीश जो ईश सर्वांगुणाचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. अर्थ, गणेश जो सर्व गुणांचा ईश आहे, जो सर्व निर्गुणांचा मूळ आरंभ आहे, त्याला आणि देवी सरस्वती जी चारही वाणींची मूळ आहे तिला नमन करू आणि मग श्रीरामचंद्राचा जो अंत नसलेला मार्ग आहे त्यावर वाटचाल करू. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव देवरकोंडे अमरनाथ, इयत्ता 9वी ब चा विद्यार्थी. मी आज तुम्हाला प्रसिद्ध क्रिकेटपटू रोहित शर्मा यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. खेळ ही एक शारीरिक व मानसिक कला आहे. खेळल्यामुळे शारीरिक विकास साधतो, तसेच मानसिकताही प्रबळ बनते. दररोज अर्धा ते एक तास कोणता तरी खेळ खेळला पाहिजे. आपल्या देशात विविध प्रकारचे बैठे आणि मैदानी खेळ खेळले जातात. त्यातील क्रिकेट या खेळातील खेळाडू रोहित शर्माची मी माहिती सांगत आहे. रोहित शर्मा हा एक भारतीय आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू आहे. त्यांचा जन्म 30 एप्रिल 1987 रोजी नागपूर, महाराष्ट्र येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गुरुनाथ शर्मा आणि आईचे नाव पौर्णिमा शर्मा आहे. रोहित मुंबई इंडियन्स संघाकडून इंडियन प्रीमियर लीगमध्ये खेळतो. रोहित शर्मा यांनी आपल्या क्रिकेट करिअरची सुरुवात एका गोलंदाजाच्या रूपात केली होती. रोहितने 2007मध्ये वन डे सामन्यात आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केले. त्यांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये अनेक शतके आणि द्विशतके झळकावली आहेत. एकदिवसीय क्रिकेटमध्ये तीन द्विशतके करणारा तो एकमेव खेळाडू आहे. रोहित शर्मा निःसंशयपणे भारताने तयार केलेला महान क्रिकेटपटूंपैकी एक आहे. धन्यवाद.
नमस्ते, मेरा नाम नेहा बाळासाहेब पानसरे है. नमस्ते, मेरा नाम नेहा बाळासाहेब पानसरे है. मैं कक्षा 9वीं ब की विद्यार्थी पढ़ती हूँ. आज इस परिपाठ के अवसर पर मैं आपको हमारी राष्ट्रभाषा हिंदी का महत्व बताने जा रही हूँ. पूरे विश्व में बहुत सारे बहुत सारे देश है और हर एक देश की संस्कृति, पहराव और भाषा अलग अलग होती है. हर देश की पहचान ही संस्कृति और उस देश की भाषा से होती है. प्रत्येक देश की भाषा अलग है. उसमें से हमारे भारत देश की राष्ट्रभाषा हिंदी. अब मैं हिंदी के बारे में क्या ही बोलूँ. हिंदी भाषा लिखने में और बोलने में इतनी आसान है कि छोटे बच्चे से लेकर बड़ों तक सबको आसानी से हिंदी बोल बोल सकते हैं. हमारे हमारे देश में 100 से भी अधिक भाषाएं हैं. इन्हीं भाषाओं से होते हुए हिंदी भाषा को राष्ट्रभाषा का दर्जा दिया गया, क्योंकि एक एक ऐसी भाषा है जो जो भी पूरे विश्व में सबसे अधिक बोली जाने वाली भाषा है. हमारे हमारे भारत देश में 14 सितंबर को हिंदी दिन मनाया जाता है. हिंदी भाषा के बारे में जितना बोलूँ कम है, लेकिन मैं आपको आपका ज़्यादा समय न लेते हुए यहाँ पे रुकती हूँ. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव व्यंकटेश करांडे. मी आज तुम्हाला लेखकांची माहिती सांगणार आहे. लेखक म्हणजे केवळ कागदावर शब्द लिहिणारा नसतो, ते निर्माते असतात.
त्यांच्या कल्पनांचे मालक असतात. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1920 या दशकात झाला. लोकशाही कथाकार, कादंबरीकार, नाटककार, वारणेचा वाघ, फकीरा, रूपा, गुलाम, मथुरा इत्यादी कादंबऱ्या लिहिल्या. निखारा, पिसाळलेला माणूस इत्यादी कथासंग्रह व इनामदार, पेंगव्यांचं लगीन, सुलतान ही नाटके प्रसिद्ध आहेत. अण्णाभाऊ साठे महाराष्ट्रातील अत्यंत अत्यंत महाराष्ट्रावर अत्यंत प्रेम होते व ते खूप प्रसिद्ध मराठी लेखक होते. आपण त्यांचे पुस्तक किंवा कथा कादंबऱ्या वाचल्या पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सय्यद अमीन, वर्ग 9वी ब. मी आज तुम्हाला बीड जिल्ह्याची माहिती सांगणार आहे. बीड जिल्हा हा महाराष्ट्रातील एक जिल्हा आहे. तो महाराष्ट्राच्या मध्यभागी आहे. बीड जिल्हा हा ऊसतोड कामगार जिल्हा म्हणून ओळखला जातो. बालाघाट डोंगर रांगांपासून तयार झालेला जिल्ह्याचा काही भाग दुर्मिळ, दुर्गम आणि डोंगराळ आहे. बीड जिल्ह्यात 11 तालुके आहेत. तसेच बीड जिल्ह्यात 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. बीड जिल्ह्याचे क्षेत्रफळ 10,693 चौरस किलोमीटर आहे. बीडची लोकसंख्या 25,85,962 ही आहे.
मौत का क्या भरोसा कि वो कब आ जाए, मौत का क्या भरोसा कि वो कब आ जाए. हम तो ऐसी ज़िंदगी जीना चाहते हैं जो दूसरों के काम आ जाए. हम तो ऐसी ज़िंदगी जीना चाहते हैं जो दूसरों के काम आ जाए. आमचा परिपाठ तुम्ही शांततेने ऐकल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
नववी बच्या विद्यार्थ्यांनी आणि त्याचबरोबर त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या श्री पवार सर यांचं खूप खूप कौतुक. त्यांनी खूप सुंदर अशा पद्धतीनं हा परिपाठ घेतलेला आहे. आपण पवार सरांचं आणि नववी बच्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचं जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करूयात. तरी आज आपण कबड्डी स्पर्धेमध्ये जो कबड्डीचा संघ विजेता ठरलेला आहे, मला वाटतं नववी बचा वर्ग आहे, बरोबर आहे? या समोर या नववी बचे विद्यार्थी, कबड्डी संघातील खेळाडू, मुलं. मी आपल्या सर्वांचे लाडके श्री नामदेव सर आणि गाडेकर सर यांना विनंती करतो की त्यांनी विद्यार्थ्यांना कौतुकाची थाप, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्यांचं कौतुक करावं. आपण हे टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया.
पवार सरांना विनंती की त्यांनी सुद्धा बक्षीस घ्यावं. परिपाठ छान घेतलेला आहे. मी गाडेकर सरांना आणि नामदेव वाघ सरांना विनंती करतो की त्यांनी त्याचप्रमाणे 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनी पोलीस परेड ग्राउंड या ठिकाणी आम्ही शिवकन्या हे गीत आपण सादर केलं होतं. त्या गीतातील काही विद्यार्थ्यांना आपण बक्षीस वाटप केलेलं आहे, परंतु काही विद्यार्थ्यांचं बक्षीस राहिलेलं आहे. ज्या विद्यार्थी किंवा विद्यार्थिनींचं बक्षीस राहिलेलं आहे ते विद्यार्थी विद्यार्थिनी समोर या. शिक्षक वृंदांना विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थिनींचंही कौतुक करावं. या. त्याचप्रमाणे या गाण्यासाठी संपूर्णपणे परिश्रम घेणारे आपल्या शाळेतील उत्साही शिक्षक श्री गीते सर, तसंच या गाणे बसवण्यासाठी लांडगे मॅडम आणि सावंत मॅडम यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांचे आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया, अभिनंदन करूया. पुनश्च एकदा पवार सर आणि नवी बच्या वर्गाचं अभिनंदन करून मी इथं थांबतो. धन्यवाद.